नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
सांगली जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या खानापूर तालुकाध्यक्षपदी लेंगरेचे माजी सरपंच पैलवान प्रशांत शिवाजी सावंत यांची निवड करण्यात आली. कुस्ती मल्लविद्या महासंघाचे संस्थापक गणेश मानुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष सिद्धेश्वर गायकवाड यांनी खानापूर तालुकाध्यक्ष म्हणून पैलवान सावंत यांच्या निवडीवर शिक्कामोर्तब करण्यात आले. कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या सांगली जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी पार पडल्या. यामध्ये सांगली जिल्हाध्यक्षपदी बलवडी येथील सिद्धेश्वर गायकवाड यांची तर खानापूर तालुका अध्यक्षपदी लेंगरे गावचे माजी सरपंच पैलवान प्रशांत शिवाजी सावंत यांची निवड करण्यात आली. पैलवान प्रशांत सावंत हे कुस्ती शौकीन तसेच पैलवान म्हणूनही परिसरात परिचित आहेत. मुंबई विद्यापीठाकडून कुस्ती खेळात त्यांनी दोन वेळा आंतरविद्यापीठ स्पर्धेत प्रतिनिधित्व करीत यश मिळवले आहे. त्यांच्या कुस्ती क्षेत्रातील अनुभव पाहून त्यांची तालुका अध्यक्षपदी निवड झाली. निवडीनंतर श्रीरंग शिंदे, हर्षवर्धन बागल, जगन्नाथ बोबडे, शकील शेख, रंगराव सावंत, आबासाहेब बागल, ईश्वर गायकवाड, सुनील पाटील, साईनाथ मोरे, निवास कदम, महादेव कदम, प्रवीण सावंत, कादर अत्तार, बाळू जावीर, शहाजी गुजले यांच्यासह ग्रामस्थांनी त्यांचे कौतुक केले. याकूब शिकलगार, 7 Star News, Lengare.